की सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये वस्तू खरेदी प्राधिकरण विभागाने मर्जीतल्याच कंपनीला कंत्राट देण्याचे जे जाचक अट टाकून काळ्या यादीतील कंपनीला ऐंशी मशीन खरेदी करण्याचं काम या ठिकाणी दिलंय. याची चौकशी अध्यक्ष महोदय होणं आवश्यक आहे. राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागातील मुख्य कार्यकारी अधिकारी वस्तू खरेदी प्राधिकरण आरोग्य भवन मुंबई यांच्यातर्फे राष्ट्रीय क्षयरोग निवारण कार्यक्रमाअंतर्गत क्षयरोग कक्षात आवश्यक असलेली अल्ट्रा पोर्टेबल हँडहेल्ड व डिजिटल एक्सरेच्या ऐंशी मशीन खरेदी करण्यासाठी काढण्यात आलेली निविदा ही G E M two zero two four B oblique four nine zero one nine eight जाचक अटी टाकून मध्य प्रदेश सरकारच्या काळ्या यादीत टाकलेल्या व निकृष्ट दर्जाच्या मशीन पुरवणाऱ्या आपल्या मर्जीतील इदुसॉफ्ट हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीस कंत्राट देण्याचे आदेश काढण्यात आले, हे खरं आहे. आणि यामुळे या धक्कादायक गोष्टीनुसार त्या ठिकाणी मर्जीतली कंपनीला कंत्राट देण्याचे सदर नियोजन मशीन अंतर्गत स्टोरेज हे बाराशे इमेजेस करणारी बाजारात कोणतीही मशीन उपलब्ध नसल्याने आउटपुटमध्ये नव्वद केव्ही किंवा एकशे वीस केव्हीचे मशीन फॉर्मॅटमध्ये असताना देखील निवेदित ऐंशी केव्हीचे फॉर्मॅट टाकणे अशी जाचक अट टाकून या एकाच कंपनीला हे काम देण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला. यासंबंधी मुख्यमंत्री यांना पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी या सगळ्या घटनेबाबत निवेदन दिलेलं आहे, पण त्यावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. अशा वेळेला अशा वैद्यकीय शिक्षण विभागाने तेवीस लाखाचे मशीन हे अठ्ठावन्न लाखात खरेदी केल्याबाबत या ठिकाणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलंय, त्याबद्दल देखील कुठची कारवाई नाही. आज या मागण्यावरती उत्तर देत असताना आरोग्य विभागाने हा जो मोठा भ्रष्टाचार केला आहे त्याचा खुलासा या सदनामध्ये करणं आवश्यक आहे. मी ज्या काही मागण्या या ठिकाणी आज पुरवणी मागणीच्या निमित्ताने मांडलेल्या आहेत त्याच्यावरती माननीय मंत्री महोदयांनी तात्काळ विचार करावा आणि या ठिकाणी या सगळ्या गोष्टी त्याचं नियोजन करून ज्या गोष्टीमध्ये भ्रष्टाचाराचा उल्लेख केला आहे त्याचा मात्र या ठिकाणी उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदय याचं उत्तर द्यावं, जेणेकरून महाराष्ट्र जनतेला अपेक्षित आहे की या खात्यामध्ये सतत सातत्याने जो भ्रष्टाचार होतोय, एकाधिकारशाही चालू आहे आणि त्यांच्या मर्जीतल्या कंपन्यांना ठेका देण्यासाठी ज्या पद्धतीचं काम आरोग्य विभाग करतंय हे कुठेतरी हाणून पाडलं पाहिजे, या दृष्टीने देखील कार्यवाही व्हावी.